माजी पंतप्रधान Manmohan Singh यांचं काल दिल्लीमध्ये निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. काल संध्याकाळी त्यांना दिल्लीतल्या एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, पण त्यांनी उपचाराला प्रतिसाद दिला नाही. दरम्यान Manmohan Singh यांच्या निधनानं सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार. अत्यंत महत्त्वाची आणि दुःखद ही घटना आहे.
नमस्कार.
खरं तर अनेक महत्त्वाचे निर्णय Manmohan Singh यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेले होते. त्यांच्यासोबत काम करतानाचा आपला अनुभव कसा होता, काय आठवणी आपण या संदर्भात सांगाल?
अनेक आठवणी सांगता येतील. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर Manmohan Singh हे राजकारणाच्या जवळपासही ज्यावेळी नव्हते, ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, तेव्हापासून मी त्यांच्याशी जोडला गेलो होतो. आणि त्यानंतरची पस्तीस वर्ष आम्ही बरोबर काम केलं, वेगवेगळ्या प्रकारे आम्ही बरोबर काम केलेलं आहे. म्हणजे रिझर्व्ह बँकमध्ये असताना मी करत असेच, परंतु नंतर दोन हजार चार साली ज्यावेळी मी रिझर्व्ह बँकेच्या अर्थशास्त्र विभागाचा प्रमुख होतो, त्यावेळी त्यांनी जयराम रमेश यांना माझ्याकडे घरी पाठवलं होतं की रिझर्व्ह बँक आता बस झाली, ते फार छोटीशी एक गोष्ट आहे तुमच्यासाठी, तुम्ही राष्ट्रीय पातळीवर येऊन काम केलं पाहिजे, असं त्यांनी मला आदेश दिला. आणि मला तो स्वीकारता येत होता, परंतु माझ्या पत्नीने राजकारणात मी जायला त्यावेळी नकार दिला होता. त्यानंतर त्यांनी लगेचच दोन हजार पाच साली त्यांच्या घरामध्ये, जे पंतप्रधान असताना त्यांच्या शासकीय निवासस्थानामध्ये माझ्या सात पुस्तकांचं प्रकाशन केलं. आणि त्यावेळी वीस मिनिटाची वेळ ठरली होती, परंतु माझ्या कुटुंबिया समावेत आणि मित्रांच्या समावेत त्यांनी जवळजवळ एक तास तिथे खर्च केला. आणि त्यानंतर दोन हजार नऊ साली युपीए टू चं सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मी पुणे विद्यापीठाचा कुलगुरू होतो. तिथून त्यांनी मला अक्षरशः बाहेर काढलं आणि नियोजन आयोगाचा सदस्य म्हणून त्यांनी माझी नेमणूक केली. आणि त्याचबरोबर त्यांनी माझी नेमणूक राष्ट्रीय सल्लागार परिषदेचे सदस्य, ज्याच्या अध्यक्षा स्वतः सोनिया गांधी होत्या, त्यावर माझी नेमणूक केली. त्यामुळे डॉक्टर Manmohan Singh यांच्याबरोबर काम करणारे खूप लोक होते, सोनिया गांधी यांच्याबरोबरही काम करणारे खूप लोक होते, पण या दोघांच्याही बरोबर एकाच वेळी काम करणारे जे अगदी निवडक लोक होते त्यामध्ये माझा समावेश होता. आणि त्यावेळी मला आलेला अनुभव हा, ही गोष्ट म्हणजे माझ्या मर्मबंधातली ठेव आहे. आणि या सगळ्या कालावधीमध्ये त्यांचं जे मला दर्शन घडलं, अत्यंत मनोज्ञ दर्शन घडलं. सर्वार्थानं ते माझे गुरु होते. माझ्या व्यावसायिक कारकिर्दीला वळण देण्याचं काम त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे, पहिल्यांदा सुरुवातीपासून शेवटच्या टप्प्यापर्यंत केलेलं आहे. आणि ते he was my friend, philosopher and guide.
ते अनेकांचे फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड होते, परंतु मी जास्त जवळचा होतो, मी त्यांचा मानस पुत्र आहे असंच विधानही त्यांनी केलं होतं, जाहीररित्या सुद्धा केलेलं होतं. खूप वर्षापूर्वीची गोष्ट ही आहे. आणि या सगळ्यातून त्यांचं जे दर्शन घडलं ते एक अत्यंत ऋषितुल्य, फार मोठं ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वामध्ये सात्विकता, रुजुता, विनम्रता या सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यांची विनम्रता खोटी नव्हती, त्यांची विनम्रता आतून आलेली होती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यावर खूप टीका झाली होती की ते स्ट्रॉंग नाही आहेत. साफ चूक आहे. ते फुलांपेक्षाही मृदू होऊ शकत होते आणि त्याच वेळी वज्रापेक्षाही कठोर होऊ शकत होते. आणि आपल्याला ते दिसलंच, ज्यावेळी न्यूक्लिअर डीलचा इश्यू आला होता त्यावेळी आपल्याला दिसलं पंतप्रधान म्हणून त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि वेळ पडला ते राजीनामा द्यायची तयारी दर्शवली आणि ते आपल्या भूमिकेला टिकून राहिले, भूमिका भूमिका त्यांनी सोडली नाही. त्यामुळे त्यांच्यावरती ही जी टीका होते की ते वीक होते पंतप्रधान, ते दुसऱ्यांचं ऐकून सरकार चालवत होते, हे सगळं खोटं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे अत्यंत मोठे अर्थतज्ञ होते आणि त्याचबरोबर कुशल प्रशासक होते आणि त्यांनी भारतीय अर्थकारणामध्ये खूप लोकांना, परदेशी असलेल्या यशस्वी लोकांना परत आणलं. खूप ठिकाणाहून त्यांनी निवडक लोक भारतात बोलवले आणि त्यांच्याकडनं देशासाठी उत्तम कामगिरी करून घेतली. हा हा त्यांचा खूप मोठेपणा आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांची भूमिका ही आपण तुमच्यासाठी काही फार मोठं करतोय अशी कधीच नव्हती. अत्यंत निगर्वीपणे वृत्ती, अत्यंत सहिष्णू वृत्ती. आणि हो, आणखी एक फार महत्वाचं त्यांचं वैशिष्ट्य जे मला फार भावतं ते म्हणजे टीका सहन करण्याची तयारी. त्यांच्यावर ज्या ज्यावेळी टीका झाली त्या त्यावेळी ती टीका त्यांनी ऐकून घेतली. त्यांच्या घरी त्यांनी धाड टाकली नाही. त्यांनी सगळ्यांच्या वरची टीका ऐकून स्वतःवर केलेली टीका ऐकून घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. एवढ्या मोठ्या पदावर असलेली व्यक्ती आपल्यावर झालेली टीका नुसती सहन करते असं नाही, त्यातून काही शिकण्याचा प्रयत्न करते आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करते. हे फार फार मोठी ही गोष्ट आहे जी मला डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये प्रकर्षानं दिसून आली. आणि त्यांच्या सगळा ह्या पस्तीस चाळीस वर्षातला जो मला सहवास मिळाला, मला आणि माझ्या पत्नीला, तो आमच्या सर्वांसाठी एक मर्मबंधातली ठेव आहे असं मला वाटतं. आणि मला शब्द अपुरे पडतात, पण एका मोठ्या पर्वाचा शेवट आता झालेला आहे. म्हणजे पहा की ज्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था अत्यंत डबघाईला आलेली होती, ज्यावेळी भारतामध्ये वित्तीय तूट प्रमाणाबाहेर वाढली होती, महागाईचा दर अठरा टक्क्यांवर गेला होता, विदेशी चलनाची गंगाजळी ही केवळ एक अब्ज डॉलर म्हणजे पंधरा दिवस पुरेल इतकंच परकीय चलन आपल्याकडे उरलं होतं. त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग वित्तमंत्री झाले आणि त्यांनी देशाच्या अर्थकारणाला नवी दिशा दिली. उदा उदारीकरण, खासगीकरण आणि जागतिकीकरण या माध्यमातून त्यांनी पूर्णपणे नवीन आर्थिक धोरणाचा स्वीकार केला आणि ती अत्यंत कठीण परिस्थिती होती, त्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्याचा स्वीकार केला आणि देशाच्या अर्था अर्थविकासाला एक नवी दिशा दिली. तुम्ही पहा, एकोणीसशे एक्क्याण्णव सालपर्यंत आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेचा विकासाचा दर सरासरी साडेतीन टक्के होता. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोन या दशकामध्ये तो सरासरी रेट साडेसहा टक्क्यांवर जाऊन पोहोचला. त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार पाच या कालखंडात तो आठ टक्क्यांवर जाऊन पोहोचला आणि दोन हजार नऊ साली तो जवळजवळ साडेनऊ टक्क्यांवर जाऊन पोहोचला. म्हणजे दहा टक्क्याच्या जवळपास भारतीय अर्थव्यवस्था पहिल्यांदा गेली ती डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये, हे आपल्याला विसरता येत नाही. आणि माझं तर असं आग्रहपूर्वक प्रतिपादन आहे की अलीकडच्या काळात भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेने जी वाटचाल करते आहे असं आपण म्हणतो आहोत, त्याची पायाभरणी करण्याचं काम एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या आर्थिक अरिष्टानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच केलेलं आहे. याच्याबद्दल दुमत नाही और दुमत असता कामा नये. म्हणजे आपण त्यांनी जी घडी घालून दिली, ज्या मार्गाने त्यांनी नवीन मार्ग जो निवडला त्या मार्गाने जाऊनच सगळ्यांनी प्रगती साधलेली आहे आणि म्हणूनच भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेने आपल्याला वाटचाल करते आहे. इथे एक छोटासा मुद्दा सांगायचा वाटतो की आपल्याला सांगण्यात येत आहे की पुढच्या तीन चार वर्षामध्ये भारत हा जगातल्या सगळ्यात महत्वाच्या सगळ्यात मोठ्या तीन अर्थव्यवस्थांमध्ये त्याचा समावेश होणार आहे. अर्थशास्त्रामध्ये एक कन्सेप्ट आहे, एक संकल्पना आहे, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी. म्हणजे जीडीपीचं मेजरमेंट करताना पर्चेसिंग पॉवर पॅरिटीचा कन्सेप्ट जर वापरला, जो जगभरात वापरला जातो तो जर वापरला गेला तर दोन हजार अकरा सालीच आपण ते उद्दिष्ट गाठलेलं आहे. जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये आपला समावेश दोन हजार अकरा साली झाला होता, जर G D P purchasing power parity basis वरती कॅल्क्युलेट केलं तर. आणि तेच करण्याची पद्धत आहे इंटरनॅशनल कम्पॅरिझनसाठी. त्यामुळे मला असं वाटतं की आज मितीला जे घडतं आहे, जे चांगलं घडतं आहे, त्याची सुरुवात, त्याची पायाभरणी आणि त्याचा निकोप विकास हा डॉक्टर मनमोहन सिंगांच्यामुळे झालेला आहे, याबद्दल माझ्या मनात काहीही संदेह नाही.
निश्चित. आणि त्यांच्या अनेक आठवणी आहेत सर. खरं तर ते मितभाषी होते, पण त्यांच्या कामाचा हा बोलबाला अवघ्या देशानं पाहिलेला आहे.
हम्म.
देशाच्या अर्थव्यवस्थेमधील ऐतिहासिक बदलांसाठी ते कायमच देशवासियांच्या स्मरणात राहतील. आपण या आठवणी आपल्यासोबत सर्वांसोबतच N D T V Marathi सोबत शेअर केल्या, त्यासाठी आभारी आहे.
धन्यवाद.